मित्रांनो, बराच टाइम झालाय, आता झाली असतील माशी लागली असतील का काय तर पाहू जाण जरा.
जा ना ना.
<laughs> कसे आहात भावांना आणि त्यांच्या बहिणींना? तर आज आपण जाणार आहोत मुरे पकडण्यासाठी आपल्या होलामध्ये. तर तर तुम्ही तर पकडले असतील मुरे बरेचसे. आता पावसाळ्याचा दिवस आहे, त्याच्यामुळे आम्ही जातो आज मुरे पकडायला, तर तुम्हाला पण सोबत घेऊन जातो. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून जा, पहा पूर्ण व्हिडिओ आणि नंतर सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा.
दोस्तो, मुरे पकडण्यासाठी आमच्याकडे आम्ही बाटल्याचा जुगाड केला आहे. आमच्याकडे कोलट्या नाही त्याच्यासाठी.
पकडा पकडत पकडत तिकडे आलो आम्ही, होलेलेच गेलो, परत तिकडे आलो ना बेलकडा थोडीशी पकडली. तुम्ही पहा ना, इकडं एक बेलकड पाहला आहे, त्या धरायला चाललो जरा. ते मांडू आपले, पण याचा वरचा ढाकण फसवला आहे, त्या गवसायला लागेल पण आता. तर मित्रांनो, आपण बेलकडा पकडली. हा आता आपले आपल्याला पुड्या करायच्या. हा ते बाटलीत ठेवायला काय तर पुड्या केल्या तर वास जरा स्लो स्लो येईल, तर माशी त्यात बरीच घुसतील. तर आता हे आपले पाण्यात पुड्या करू, म्हणजे ते माशी घुसतील ते, तर म्हणजे एकाचा बली घेईन दुसरा आपल्याला मिळेल. तेव्हा ते बेलकड आम्ही घुसलो. तुमच्याकडं काय विरवून टाकत ते आम्हाला सांगा. सध्या कोलट्या नाही, त्याच्यामुळे आम्ही जुगाड करून बाटल्या केल्या. ह्या बाटल्याचा थम्सअप न स्प्राईट एक तर त्याच्या कड्या टोचायला लागतील. इथं आपली एक पुडी तयार झाली आहे ना, काटा टोचला माझे यो. पहिला आपला बाटली तयार झाला आहे, याला सांगत कोलट्या आहे. पण तर त्याचा असा मांडायला लागेल म्हणजे इकून पाणी घुसेल तर इकून निघेल त्याचा वास. आई पडलो तर कुठेतरी आसडू. सो मित्रांनो, आपला पहिला झालेला आहे. आता दुसरीकडे जाऊ. दुसरा तीन, हा आपले तीन, एक झाला, दोन बाकी. हा चल ठीक आहे. सो दोस्तो, आपला दुसरा बाटली कोलट्या, सॉरी कोलट्या त्या आता मांडू थ असा बांधलेला नाही, त्याच्यामुळे एखादा ते ढाकण निघल पण तर त्याचा आपल्याला अंदाज नाही मिळेल. सो मित्रांनो, आताचा आमचा जरा प्लॅन वेगळा ठरला आहे, कारण त्याच्यात आम्ही पुड्या बनवून टाकल्या आहेत ना, याच्यात आम्ही डायरेक्ट तसा टाकताव. म्हणजे पाहू आता त्याचा अंदाज नाही याचा अंदाज की कोणत्यात जास्ती येतात मुरं लागतात ते पाहू. यो आता आम्ही इकडेच कुठेतरी जुगाडू करतो, कमलेश जुगाडू कमलेश इकडेच कुठेतरी मांडतो.
बराच टायमिंग वेस्ट झाला आणि त्याच्यानंतर इथं आलो मांडायला ही जागा आम्ही व्यवस्थित. तर मित्रांनो इथं पण आमचा झाला आहे काम पंचवीस एकदम. आता साधारणतः पंधरा वीस मिनिटानंतर आम्ही पाहू याच्यात किती लागलं ते तुम्हाला पण दाखवून, तसा टेन्शन घेऊ नको. त्याच्या अगोदर तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ आले असतील तर लाईक करा, हजेरी लावून जा. पाहू पंधरा मिनिटानंतर. तर मित्रांनो बराच टाईम झाला आहे, आता झाली असतील माशी लागली असतील का काय तर पाहू जाण जरा. तर मित्रांनो चाललो आपण आता माशी धरा काढायला, बराच टाईम झाला आहे, तर आता लागली असतील का काय तर जाण पाहू जरा. रिलॅक्समध्ये लागली असतील तर आपण टोपात आणू, म्हणजे टोप भरला पाहिजे असं लगे. तीच काढू बाटली पहिली मांडली ती ती नंतर तसं काढत काढत वरतं जाऊ. मला वाटत नाही का तर माशी हवी सा की त्याच्यासमोर एक पण मासा नाही मिळेल, एखादा फुगेल राहत मी. आहेत आहेत दोन तीन दोन तीन आहेत त्याच्यात, हे चार पाच हा नाही, एक चिंबोरीचा बारकाच थापडा पण आहे. आता आपले काही कामाचा नाही त्याच्यामध्ये ते आपले टाकू ना. माशी हा तीच घेऊ फक्त, हे सोडायला लागेल पण ते सध्या ठेवता मग चोरीच खान. या पाय एक बारका बिसरा चिंबोरीचा थपडा मुसं बाकी कमी लागेल हा जरा, मला वाटतं खुला ठेवायला पाहिजे होता खुला. छेट सगळं लागेल जरा जरा डाऊट असा यायला लागला की ते मला वाटतं पुराणी नेले होई मासे सगळी. सो मित्रांनो ही अडीच भेटली आपल्याला आज एक बाटलीत, दुसऱ्या बाटलीत पण अडीच भेटली, तरी पण आपली पातोली होऊन झालं सा. ते थपडा घालवला. दुसरा पण बाटली त्याच्यात पण दोन तीन हा वाटतं. बेलकडा गरावाय तरी होतील मुर. यात तर आमची गलती झाली असणार नाही तर.
मित्रांनो, याच्यात एकदम दंडावना फिंडावना सगळी हा असा मोप पाहायचे मोठी मोठी माशी. आता समजला त्या तर त्या पुड्या बनवून नाही टाकाय पाहते ना. दुसरा म्हणजे जरा जास्त टाइम द्यायला पाहिजे होता. आम्ही जरा काय केली आज समज लालच बुरी बला आहे. गेलं ते. एक मल्ल्या होत्या तुमचे दंडावण उडण पडलं ना एक आयला घालवला, हट्ट. एक घालवली. सो मित्रांनो, तुम्ही व्हिडिओच्या या पार्टपर्यंत पोहोचले असाल तर thank you so much. पुन्हा भेटूया एक नवीन टॉपिक के साथ. तोपर्यंत बाय बाय. जर तुम्हाला याची पातोली कशी बनवतात ते पाहायचं असेल तर कमेंटमध्ये कमेंट करा, मी तुम्हाला तो पण व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचवायचा प्रयत्न करेन. Bye bye.